एका गावात एक भिकारी राहत होता. तो रोज भीक मागून त्याचा उदरनिर्वाह करत असे. त्याला जे मिळेल ते खायचा, काही मिळाले नाही तर पाणी पिऊन जगायचा. भीक मागण्याबरोबरच तो दिवसभर देवाचे नामस्मरण करायचा, असा त्याचा नित्यक्रम होता. देवाला त्याची दया आली व एक दिवस देव त्याच्यावर प्रसन्न झाला व म्हणाला, तुला काय हवे ते माग. भिकायाने सोन्याच्या मोहरा मागितल्या. देव म्हणाला, मोहरा कशात घेणार? भिकायाने झोळी पुढे केली. मोहरा झोळीत टाकण्यापूर्वी देव म्हणाला, मी तुझ्या झोळीत मोहरा टाकत जाईल. जेव्हा तू थांब म्हणशील तेव्हाच मी थांबेल. पण हे लक्षात ठेव, जर तुझ्या झोळीतून एक जरी मोहर खाली जमिनीवर पडली तर त्याची माती होईल. भिकायाने जेव्हा अट मान्य केली तेव्हा देवाने भिकायाच्या झोळीत मोहरा टाकायला सुरुवात केली. हळूहळू झोळी भरत आली, पण भिकायाला सोन्याचा मोह आवरेना. मोहरांच्या वजनाने झोळी फाटू शकते हे त्याच्या लक्षात येऊनही तो थांब म्हणत नव्हता. शेवटी जे व्हायचे तेच झाले. त्याची झोळी फाटली व त्यातील सर्व सोन्याच्या मोहरा खाली पडतात व त्याची माती होते. त्याच्याबरोबर देवही तेथून अदृश्य होतात व भिकायाजवळ रडण्याशिवाय काहीच उरत नाही. आणि शेवटी समाधानी वृत्ती नसल्यामुळे तो भिकारी पुन्हा गरीब व भिकारीच राहतो. तात्पर्य, कोणत्याही गोष्टींचा अति लोभ करू नये.